तुम्हालाही कमी मार्क पडायचे, तुम्ही कुठे कलेक्टर झाला? साधनाने आपल्या वडिलांना हे थेट तोंडावर सुनावलं आणि नेमकं हेच तिच्या जीवावर बेतलं. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गावामध्ये एक हृदयद्रावक आणि अंगावर शहारे आणणारी घटना घडली. एका वडिलांनी, जे स्वतः शिक्षक असून समाजाला शिक्षणाचं महत्त्व सांगण्याचं काम करतात, त्यांनीच आपल्या सतरा वर्षाच्या मुलीला निर्दयीपणे जीव घेतल्याचा प्रकार उघडकीस आलाय. एका शिक्षकानेच आपल्या लेकीवर हात उगारून तिला कायमचं गमावणं हे केवळ कुटुंबासाठीच नव्हे तर संपूर्ण समाजासाठी अत्यंत घातक आणि लाजिरवाणं आहे. या घटनेनंतर साधनाच्या आईने पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केली असून वडिलांना ताब्यात घेण्यात आलंय. पण मित्रांनो, ज्या दिवशी साधना जीवाला मुकली त्या दिवशी नक्की काय घडलं होतं? साधनाची खरंच काही चुकी होती का? सगळं सविस्तर जाणून घेऊया आजच्या माहितीच्या आधारावर. तर नमस्कार मित्रांनो, मी रिमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, ही घटना आहे सांगलीचे धोंडीराम भोसले हे नेलकरंजी गावातील एका खाजगी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक म्हणून काम करतात. त्यांच्या कुटुंबाची गावात विशिष्ट ओळख होती. धोंडीराम यांचे वडील भगवान भोसले हे त्या शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आणि गावचे माजी पोलीस पाटील होते. शिवाय पत्नी प्रीती या गावच्या माजी सरपंच होत्या. या दोघांना एक मुलगा आणि एक मुलगी साधना अशी दोन अपत्य. साधना ही बारावी सायन्सच्या वर्गात शिक्षण घेत होती. तिला लहानपणापासूनच डॉक्टर बनायचं होतं आणि त्या दिशेने ती मेहनतही करत होती. ती अभ्यासात बरीच हुशार होती. दहावीत तिला पंच्याण्णव टक्के गुण देखील मिळाले होते. साधनाच्या शिक्षणात कसलाच व्यत्यय येऊ नये म्हणून त्यांनी तिचा आटपाडीमधल्या कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये ॲडमिशन घेतलं होतं आणि ती तिकडेच राहायची. बारावीची परीक्षा झाली तशी ती काही दिवसापूर्वी आपल्या घरी नेलकरंजी गावी आली होती. घरी असताना नीट परीक्षेचा निकाल लागला होता. त्या परीक्षेत साधनाला अपेक्षेपेक्षा कमी मार्क पडले होते. तिने भीत भीतच ही गोष्ट आपल्या वडिलांना धोंडीराम भोसले यांना सांगितली. चाचणीत कमी गुण मिळाल्याचं कळताच साधनाने वडील ती साधनाचे वडील प्रचंड संतापले होते. शिक्षणाच्या नावे इतरांना ज्ञान देणारे वडील स्वतःच आपल्या मुलीवर तुटून पडले. साधना आणि तिचे वडील धोंडीराम भोसले यांच्यात जोरदार वाद झाला. रागाच्या भरात धोंडीराम साधनावर ओरडत होते, तुझ्यावर इतका खर्च करतोय, कशी डॉक्टर होणार तू? तुझं आयुष्य कसं चालेल? या दरम्यान साधनानेही आपल्या वडिलांना उलट उत्तर दिलं, पप्पा, तुम्हालाही लहानपणी कमी गुण मिळालेच होते ना? तुम्ही तरी काय कलेक्टर झालात का? शिक्षकच झालात ना?
तिच्या बोलण्यामुळे धोंडीराम यांचा राग अनावर झाला. त्यांनी घरातील जात्यावरचा लाकडी खुंटा उचलला आणि साधनावर जोरदार मारहाण केली. इतकंच नाही तर त्यांनी तिच्या पोटात लाथा देखील मारल्या. पत्नी प्रीती भोसले यांनी मधी पडून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण काही वेळ शांत झाल्यानंतर धोंडीराम पुन्हा साधनावर तुटून पडले. त्या रात्रीमध्ये धोंडीराम यांनी साधनाला खूप वेळा मारलं. तिच्या अंगावर सूज, खुणा आणि जखमा झाल्या होत्या. दुसऱ्या दिवशी शनिवारी धोंडीराम सकाळी शाळेतील कार्यक्रमासाठी निघून गेले. त्या अवस्थेतही त्यांनी मुलीला रुग्णालयात नेण्याचा काहीही प्रयत्न केला नाही. साधना बेशुद्ध अवस्थेमध्ये घरातच पडून होती. दुपारपर्यंत तिला शुद्ध येत नसल्याने अखेर भोसले कुटुंबियांनी तिला सांगलीतील खाजगी रुग्णालयामध्ये नेलं. मात्र तिथं तिला बाथरूममध्ये पडल्याचं कारण देत दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी तपासणी केली असता उपचार सुरू होण्यापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं होतं. शवविच्छेदन करत असताना साधनाच्या शरीरावर अनेक ठिकाणी मारहाणीच्या खुणा स्पष्टपणे आढळून आल्या होत्या. सुरुवातीला भोसले कुटुंबियांनी तिला बाथरूममध्ये पडल्याचं कारण सांगून रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र शवविच्छेदन अहवालात हे स्पष्ट झालं की साधनाचा मृत्यू अपघाती नव्हे तर मारहाणीमुळे झालाय. या खुलासानंतर परिस्थितीचा मागोवा घेत साधनाची आई प्रीती भोसले यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी आरोपी वडील धोंडीराम भोसले यांना अटक केली आहे. सत्य उघड झालं, पण तोपर्यंत एक निष्पाप जीव गेलेला होता. तर मित्रांनो, साधना भोसलेच्या दुर्दैवी आणि काळीज हेलावून टाकणाऱ्या घटनेनंतर आपल्याला खूप खूप गंभीर प्रश्न विचारायला लावले. पालकांचं स्वप्न असणं चुकीचं नाहीये, पण ते स्वप्न आपल्या मुलांवर लादणं, त्यांच्या चुका समजून न घेता शिक्षा देणं हे कुठल्याही नात्याला शोभत नाही. साधनाचं स्वप्न होतं डॉक्टर व्हायचं. ती अभ्यासात हुशार होती. दहावीत पंच्याण्णव टक्के मार्क तिने मिळवले होते. ती मेहनती होती, जिद्दी होती. पण एका क्षणाच्या रागामध्ये, एका बापाच्या अहंकारामध्ये तिचं स्वप्नच नाही तर तिचं संपूर्ण आयुष्य संपून गेलं. या प्रकरणात सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे जे वडील स्वतः शिक्षक होते, समाजात सन्मानाने वावरत होते, त्यांना आपल्या मुलीचा इतका राग आला की त्यांनी तिला मारूनच टाकलं. पण प्रश्न इथेच संपत नाही. अशा किती मुली आहेत ज्या दबावाखाली जगतायत? किती मुलं अभ्यासाचं ओझं निस्तरताना आत्मविश्वास गमावतायत? आपण पालक आहोत, पण फक्त मार्गदर्शक बना, शिक्षणाचा दबाव होऊ देऊ नका. मुलांनी अपयशातून उभं राहावं यासाठी त्यांना आधार द्या, अडथळा ठरू नका. मित्रांनो, आता फक्त अहंकार आणि कमी गुण मिळाल्यामुळे साधनाचा जीव घेतलेल्या तिच्या वडिलांना काय शिक्षा मिळायला हवी? तुम्हाला काय वाटते? कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब हे पूर्णपणे फ्री आहे, मोफत आहे. तर हे बिनधास्त करा. तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या, कारण तुमच्या लाईक आणि सबस्क्राईबमुळे मला अशाच नवनवीन माहितींवर नवनवीन व्हिडिओ टाकायला आणखी प्रोत्साहन मिळते. तर नक्की तुमच्या बहिणीला सपोर्ट करा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.